हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
रावेर तालुक्यातील वडगाव गावातील ग्रामस्थांचे स्वच्छता अभावी जीव धोक्यात. रावेर वडगाव येथील गेल्या अनेक दिवसांपासून गटारी तुडुंब भरलेल्या असून ऐन पावसाळ्यात पाणी पुरवठा करणारे स्टँड पोस्ट जवळ बऱ्याच दिवसांपासून घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. रमजान फकीरा तडवी आणि भिकारी कालू तडवी यांच्या घराजवळील स्टँड पोस्ट जवळ गटारीचे पाणी नेहमी 1 ते 2 फूट साचलेले असते व साफसफाई नियमित न करता ती 1.5 ते 2 महिन्यातून केली जाते. संबंधित ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करीत असून गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. ऐन पावसाळ्यात साफसफाई नसल्याने गावातील नागरिकांचे हाल होत आहे. गावात रोगराई पसरण्यास जणू हे दृश्य आमंत्रणच देत आहेत. असे नाकारता येत नाही तरी तालुक्यातील गट विकास अधिकारी तसेच प्रशासन यांनी लक्ष द्यावे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समनार हेमंत तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.